नमस्कार माझ्या प्रिय बंधुभगिनींनो, 7 सप्टेंबर 2025 रोजी पोप लिओ 14वे ह्यांनी व्हॅटिकन शहरामध्ये दोन तरुणांना कॅननाइज केलं, संत पियर जॉर्जिओ फ्रसाती आणि संत कार्लो आकुतीस. त्यापैकी संत कार्लो आकुतीचं फर्स्ट क्लास रेलिक संत जोसेफ चर्च उमराळा येथे आहे. 2022 साली फादर अनिल गोन्साल्विस यांनी फादर बॉनिफस लोपिस ह्यांच्या मध्यस्थीने आणि मदतीने हा रेलिक संत जोसेफ चर्च उमराळा येथे आणलं. फादर बॉनिफस लोपिस जे संत कार्लो आकुतीच्या कॅननायझेशन प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्व होते, त्यांच्या मदतीने हा फर्स्ट क्लास रेलिक संत जोसेफ चर्च उमराळाला देण्यात आलेला आहे. आता आपल्या मनामध्ये एक प्रश्न उद्भवेल की फर्स्ट क्लास रेलिक म्हणजे काय? संताचे जे अवशेष असतात किंवा रेलिक्स असतात त्या तीन कॅटेगरीमध्ये आपण डिवाइड करू शकतो. प्रथम कॅटेगरी म्हणजे फर्स्ट क्लास रेलिक, ज्यामध्ये संताच्या शरीराचा अवयव येतो. सेकंड क्लास रेलिकमध्ये संतांनी वापरलेल्या वस्तू येतात. उदाहरणार्थ त्यांनी वापरलेली रोजरी, त्यांनी वापरलेले क्रॉस किंवा त्यांनी परिधान केलेले कपडे. आणि थर्ड क्लास रेलिक जो असतो तो त्या फर्स्ट क्लास रेलिकला लावलेल्या वस्तू. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, संत जोसेफ चर्च उमराळे येथे संत कार्लो आकुतीचा केस आहे आणि 12 ऑक्टोबर रोजी संत कार्लो आकुतीचा सण आहे आणि या सणाचं औचित्य साधून त्रिदूम भक्तीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. दिनांक 9, 10 आणि 11 रोजी ही त्रिदूम भक्ती आयोजित केलेली आहे. सकाळी 6 आणि 7 वाजता आणि संध्याकाळी 7:15 वाजता मिसा अर्पण केली जाईल, नोवेनाची प्रार्थना केली जाईल आणि ह्या पवित्र अवशेषाचं दर्शन घेतलं जाईल आणि त्याचा मान सन्मान केला जाईल. तसेच 12 ऑक्टोबर रोजी सकाळी 5:30 आणि 7 वाजता मराठीत मिसा होतील आणि 9 वाजता इंग्रजीमध्ये मिसा होतील. 7च्या मिसासाठी सणाच्या मिसाला वसई धर्मप्रांताचे बहुसन्माननीय बिशप थॉमस डिसुजा हे येणार आहेत. आपणा सर्वांना विनंती आहे की मोठ्या संख्येने येऊन या संताचा सहवास घ्यावा आणि हा संत सहवास अनुभवा. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, अजून एक आनंदाची बाब म्हणजे संत जोसेफ चर्च उमराळा येथे संत जोसेफ ऑफ कुपर्तिनो ह्या संताचं देखील फर्स्ट क्लास रेलिक आहे, जिथे त्यांच्या बोटाचं एक हाड आहे जे जे मुलं अभ्यासामध्ये हुशार नाहीत त्यांना मदतीसाठी आणि त्यांच्या मध्यस्थीने त्या मुलांसाठी प्रार्थना केली जाते, असे हे संत जोसेफ ऑफ कुपर्टिनो. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपणा सर्वांस विनंती आहे की तुम्ही या आणि ह्या संतांचा अनुभव घ्या आणि या संतांचा मध्यस्थीने परमेश्वराचा आशीर्वादाचा तुम्ही अनुभव घ्या. आशीर्वाद तुमच्या कुटुंबामध्ये यावा हीच प्रभूचरणी प्रार्थना. आभारी. Thank you.